आत्या चपात्या करतायत आणि मी बाकीची कामं करत होते. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर गावाला म्हणजे सगळीकडे पूर परिस्थिती आहे, जिकडे तिकडे पाऊसच पाऊस आहे. तर थोडे पे हे केले आत्यानी, पीठ मळले, मी कोबी चिरत होते, कोबीची भाजी बनवणार आहे आणि थोड्या चपात्या. काय झालेलं आहे, ज्वारी घेऊन ठेवली मावशीकडे, पण तिकडे मध्येच रस्त्याला पाणी वाहतंय, जाता येता येत नाही आहे. जर पाणी ओसरलं तर मावशी इकडे ज्वारी पाठवून देणार आहे. त्याच्यामुळे काय झालं आहे, भाकरी बनवतच नव्हत आम्ही. गव्हाचं पीठ आहे त्याच्यातच चालू आहे सगळं, म्हणजे चपात्या बनवायच्या सगळ्यांनाच चपात्या, आमच्या दोघींचे तर उपवास आहेत. आणि बा हे मी रात्री काय झालं होतं, म्हणजे बाजारावरून येताना रताळे आणले होते. म्हटलं ते जरी कमीत कमी उपवासाला नाही लवकर हे झालं, लाकडं वगैरे चूल पेटली नाही तर रताळे वगैरे उकडून खाता येतात. म्हणून काय केलं, रताळे घेऊन आले. त्याची उकडून गूळ वगैरे घालून खीर खूप छान होती, म्हणून रताळे घेऊन आले होते. आत्यांना मुलं तुम्ही चपात्या करून घ्या. आज बघूया जे सी बी येणार आहे, कारण ऊन पडलेलं आहे. मग जे सी बीने काय करायचं, दुसरीकडे कुठे जे सी बी जात नाही आहे दुसऱ्यांच्या, म्हणजे इथं मुरुम आहे तिथून आणता येत नाही आहे. मग आम्ही काय करणार आहे, जवळ आमच्या इथंच खोदणार आहे आणि तिथून मुरुम टाकायला सुरुवात करणार आहे. तर मला म्हणजे चांगले लोकं कमेंट करतात, ते म्हणतात की ताई तू त्या निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष देऊ नको. पण सध्या कसं आहे, माणसाला धीर द्यायचा सोडून जर अशा कमेंट्स करून तुम्ही दुखवलं तर किती म्हणजे मनाला किती वाईट वाटतं, राग पण येतो. माणूस आहे आम्ही, आम्हाला पण राग येणार. तर हे जी कंडिशन आहे, मला एक जण म्हणतं की तुम्ही ती सारखं सारखं तेच दाखवू नका. का बरं तेच दाखवू नका? बाकीचं कसं फालतूक तेच तेच बघायला तुम्हाला आवडतं, चांगल्या गोष्टी बघायला काय झाले सांगा ना. तर काल फडशी आलेली आहे, तुम्हाला मी सगळं सांगणार आहे. ही फडशी डस्ट पण दुपारी येणार आहे. तर फडशी कोणी मला मदत कोणी केली आहे फडशी आणायला, हे सगळं मी तुम्हाला जेव्हा शेवट फडशी बसवून होईन त्यावेळेस ही सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर काल फडशी आणि सिमेंट आणून ठेवले. तेवढाच मनाला एक आधार वाटायला लागला की समोर दारात फडशी आहे, कमीत कमी पायाखाली ती फडशी निदान दोन तीन फडशा जरी टाकून चाललं तर बरं वाटेल. इतकं ह्या चिखलाचा वैताग आला आहे. आणि ते जे कोण नालायक माणूस आहे का बाई आहे, कमेंट करते की तेच तेच दाखवू नका. त्याच आय डीवरनं मला सारख्या निगेटिव्ह कमेंट असतात. त्यांना माझ्या नाकाचा पण प्रॉब्लेम, मला चपट्या नाकाची म्हणतात. लाज वाटते का तुम्हाला थोडी तरी? आमच्या ना नाकाची पण बराबरी होणार नाही आणि तुम्ही करू पण शकणार नाही, कारण आमच्यासारखं येऊन असं चिखलात राहा. आम्ही जे रानात काम करतो, कष्ट करतो, ते करून दाखवा. येईल का तुम्हाला करता? आम्ही जशी माणसं जनावरं सांभाळतो तसं सांभाळून दाखवा. तुम्हाला सदा एक माणसाला पाणी देणं होत नाही दारात आल्यावर, तर आम्ही काय करतो हे तुम्हाला सांग, म्हणजे ज्यांना दिसते समोर व्हिडिओ, आणि जे काय आहे ते रिअल आहे. मी काय तसलं खोटं नाटक काही दाखवत नाही, जे आहे ते आहे ते दाखवते.
तर ऊन पडले म्हणून मी काय केलं होतं, हे मोठे ब्लँकेट बाहेर वाळत टाकलेले आहेत. कारण म्हणलं कसं झालं ते नीट वाळलेले नाही आहेत, त्याच्यामुळे मी बाहेर टाकते सारखंच, त्यांना वास येतोय त्यांचा. तर कसं झालं आहे, चूल पण पेटवायचा थोडासा प्रॉब्लेम होतो आहे. लाकडं भरपूर आहेत पण सगळी लाकडं काय झालेली आहेत, पावसाने ओली झालेली आहेत. तर जे सी पी येईन दुपारपर्यंत मी तुम्हाला सगळं एक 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 दाखवणार आहे की सटवीच्या लग्नाला सतरा विघ्न ही म्हण तुम्हाला माहितीच आहे. मनीचा अर्थ काय आहे तो मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगा की काय अर्थ आहे त्या मनीचा, सटवीच्या लग्नाला सतरा विघ्न. जे सी पी आणला म्हणलं डायरेक्टली काय होईन, भरून टायलीमध्ये असं टाकून मागे घेऊन ट्रॉली हे करता येईन, जिथे तिथे टाकता येईन. तर काय झालं, ती पण अडकायला लागली, त्यामुळे मुरुम तिथंच हे केला. डस्टची गाडी आली, ती खाली केली, ती पण अडकली. तिला कसं तरी घरचा ट्रॅक्टर आहे म्हणून बरं आहे, तिला कशी तरी बाहेर काढली. अशी म्हणजे सटवीच्या लग्नाला सतरा विघ्न म्हणून म्हणली मी. तर हे बघा, मागाशी जे सी पी इथे जे सी पी काय अडकत नाही, पण त्याच्या चाकामुळे केवढा मोठा खोलगा झाला आहे बघा. तर असं काय केलं जे सी पीने समोर इथं मुरुम आणून टाकलाय. मुरुम आम्ही काय केलं आहे, दुसरा एक ढिगार आहे तो शेळ्यांची टाकणार आहे आतमध्ये, म्हणजे गाईची रूम आहे, तो दारातच टाकलाय, तो आत टाकून घ्यावा म्हणलं. कारण काय होतं आहे, आणि पाऊस बघा सकाळनंच या पावसाची तर सुरुवात आहे. म्हणलं होतं हा हे सगळा मुरुम काय होईल आत टाकून घेता येईन पटपट, पण कशाचं काय, पाऊस थोडी पण साथ देत नाही, सारखा पाऊस येतोय. हे बघा पाणी व्हायचं चालूच आहे. आणि मागे त्या शेतकऱ्याने काय केलं आहे, अजून थोडंसं वरून तुरीतलं पण पाणी सोडले. बाजूचा शेतकरी येतो तो आम्हाला म्हणतो की तुम्ही आमच्या सोयाबीनमध्ये पाणी सोडले, आम्ही सोयाबीन कशी काढायची. मागच्या शेतकऱ्याच्या तुरीत पाणी आहे तो बाजूला काढतोय, तुरी आमच्या का म्हणजे हे झाल्या पाहिजे, खराब नाही झाल्या पाहिजे. पण एका गावातल्या शेतकऱ्याने येऊन आमच्या घराची कंडिशन बघितली नाही. म्हणजे गाव कसं असतं बघा की तुम्हाला काही मदत, फक्त माझी एक मैत्रीण आहे, तिची सासू इकडे शेळीला घेऊन आली होती आमच्याकडे बोकड आहे म्हणून. तिने आमची समोर कंडिशन बघितल्यापासून रोज मला डबा करून देते, फोनसारखे नको तू करू, नको तू हे असं तसं करू. पण गावातले लोक एकजण पण बघायला येत नाही. आणि जे शेजारचा शेतकरी आम्हाला ही कंडिशन बघितल्यावर आम्ही म्हणलं तुम्हाला तुमच्या सोयाबीनचं पडलं आहे, त्यात पाणी चाललं आहे, आम्ही कसं राहतोय, तर आम्हाला म्हणतात की तुम्ही बंगला बांधायचा. म्हणजे हे आम्हाला हिनवायचंच झालं ना. तर खरी कंडिशन बघा, काल जो खड्डा इथे जे सी पीने घेतला होता तो अख्खा फुल भरला आहे. हे बघा, हे पण दुसऱ्याचंच पाणी आमच्या रानात येते. मग आम्ही काय बोलायचं सांगा. आणि शेजारचा शेतकरी, सुशिक्षित शेतकरी आम्हाला असं म्हणून गेला की तुम्हाला बंगला बांधायला काय झालं, बा आम्हाला आमची हाल करून घ्यायची हौस आहे का सांगा ना. बांधला असता ना आम्ही पण बंगला, पण आम्हाला ही हाल करून आम्हाला शेतीने साथ दिल्यावर आम्ही बंगला काय काही करू ते सांगायची गरज नाही आम्हाला. आणि तुम्ही सांगितल्यावरच आम्ही बांधू असं काही नाही. मामा काय झाले, जनावरांना उपाशी मारून देत आहे का सांगा बरं. जसं लगेच पाऊस उघडला की मामा शेळ्या जराशा फिरवून आणतात, कारण काहीच त्यांना खायला लांब आहे तिकडून चिखलातून आणता येत नाही आहे.
खायला म्हणजे टाकायला शेवरी वगैरे भरपूर आहे, पण तिथून ती आणता येत नाही आहे, अशी परिस्थिती झाली. भुसकट टाकतो, पण शेळ्यांना फिरायची सवय असल्यामुळे शेळ्या काय करतात, ओरडतात. मग मामा काय करतात, पाऊस उघडला, जेवण करतात आणि लगेचच त्यांना घेऊन जातात. थोडं एक अर्धा तास जरी त्यांना फिरायला भेटलं की ते ओरडत नाहीत. नाहीतर मग काय होतं, हाल होतात. एक तर त्यांच्याकडे ना खूप ओलं झालेलं आहे, बसायला पण जागा नाही. आमची कंडिशन अशी आहे, म्हणजे त्यांची कंडिशन कशी असेल अजून ते दाखवल्यावर पण तुम्हाला खूप राग येईल, ते पण दाखवते का म्हणून. अशी तर काही लोकं आहेत. तर चला मी तुम्हाला आज काय दाखवणार आहे, जे माझ्या मैत्रिणीने डबा दिला आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्या भाकरी काय केल्यात आम्ही, दोघींचा उपवास आहे, भाकरी बनवून ठेवल्यात, पिशवीमध्ये ठेवल्यात, कारण कडक झाले की आत्याला चावत नाही. असू द्या पिशवी घाण असेल, आम्हाला काय व्हायचं ते होऊ द्या. नंतर लगेच कमेंट्समध्ये पिशवीत ठेवतात का, ह्याच्यात ठेवायला काय, होऊ द्या. आम्ही जे रोज थोडं थोडं मरण मरतोय ना, त्यापेक्षा एकाच वेळेस गेलेलो खूप अतिउत्तम. तर माझ्या मैत्रिणीने इकडे दोडक्याची भाजी दिलती, मामा हेच जेवण करून गेले. ज्वारीच्या भाकरी, मामाला आठ दिवस झालं भाकरी नाही आहेत खायला. तर इकडे लिंब पण दिले तिनं, भाकरी, चपाती, भाजी असं सगळं देते. आणि काल पण तिने वटा ह्याची छोलेची भाजी, ताक, भाकरी, म्हणजे सकाळी दिलेला स्वयंपाक दोन वेळेस जाईन असं ती देते. असं आहे का कोणी सांगा ना. आणि जे ते येते बघायला आमची परिस्थिती, आमच्यातलाच एक कप चहा पिऊन जाते. म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे, तसं म्हणायचं नाही मला. मी कधी कुणाला आमच्या दारातून असं हे करून जाऊन देत नाही विदाऊट चहाचं. तुम्ही बघताच का ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये, हे बघा मामा आता जेवण करून पण तीन भाकरी शिल्लक आहेत, चपात्या आहेत. संध्याकाळी मला स्वयंपाक म्हणजे करू तरी कसा की चवा म्हणजे काय झालं, गॅस आहे पण थोडाफार गॅस कसा जपून वापरला तर तो बरा होईल. भाकरी ह्याला तर गॅस जास्तच जातो. मग ती म्हणली ओल्यामध्ये तुम्हाला सासू तिची बघून गेली होती की ओल्यामध्ये तुम्ही बसून कसं करणार, म्हणून तिने काय केलं, सगळा स्वयंपाक बनवून दिला. मग आम्ही दोघींनी जेवण केलं आणि चिखलात तेवढ्या पाण्यात आम्ही आलो टॅमॅटो काढायला. ह्या टॅमॅटोनं तर ना जास्त आम्हाला अजून जास्त टेन्शन दिलं आहे. एक तर कसं तरी काढत होतो, भाव कमी होता आणि आत्ता काय झालेलं आहे, काढताच येत नाही पावसामुळे. मग तरी म्हणलं बसण्यापेक्षा पाऊस उघडला तर चला म्हणलं आत्यांना, एवढ्या चिखलातनं काढतोय बघा किती चिखल आहे, सगळीकडे गार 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 झालेले आहे, त्यात आम्हाला जास्तच अजून गार लागते. एवढे अपदत सबदत टॅमॅटो काढले तर टॅमॅटो एवढी सगळी टॅमॅटो खराब झाली झाडालाच. तर कशी तरी आम्ही टॅमॅटो काढली, म्हणजे दहा एक आ दहा अकरा कॅरेटं काढली टॅमॅटोची झालेली होती. कारण का म्हटलं ती अशी खराबच होणार आहेत. तर पाठवली आणि नंतर सकाळी त्याचा भाव कळाला तर दोनशे रुपयाला कॅरेट गेलं, म्हणजे किती पंधरा रुपये किलोनी. मला बरेच कमेंट येतात की ताई आमच्याकडे एव दहा रुपये पाव आहे, वीस रुपये पाव आहे, पंधरा रुपये पाव आहे, पण आमच्याकडे खरंच तसं नाही. मी त्या दिवशी बाजारात बसून विकली तीस रुपये किलोनी फक्त दोन कॅरेट, ते पण सहा वाजेपर्यंत. तर आमच्याकडे असाच भाव चालू आहे. मला सांगा त्याची तर साथ आहे का बघा ना. शेती शेती साथ देत नाही आहे म्हणूनच आमच्या घरात पाणी शिरले नाही. तर आता शेतीने जर सा हाच टॅमॅटो आमचा ना निदान कमीत कमी पाचशेला जर कॅरेट गेला असता ना, तर आम्ही बंगल्यात दोन बंगले बांधून राहिलो असतो, दोन मजली. हे मला काय मोठेपणा सांगायचं नाही. तुम्ही म्हणसाल ताई खूपच आगाऊ आहे. पण काय करतात हे जास्त जे निगेटिव्ह कमेंट करून डोकं हलवतात ना माझे, ते मला अशी मग बोलायची वेळ येते. मला पण बरंचसं काय काय बोलता येतं, पण नाही बोलायचं. कसं आहे, त्यांच्या ना आपल्यात फरक काय राहणार आहे. तो त्या आय डीवर ना तो जास्तच कोण जे आहे ना ते जास्त माझं डोकं खातं आहे. ते खरं ना तो समोर असता की त्याला मग मी ना बरोबर सांगितलं असतं मी काय चीज आहे ती, पण ते कसं समोर नाही आहे आणि ह्याच्यावर मला जास्त भांडता येत नाही आहे. तू ना खरंच ना आता बोलले असते, पण जाऊ द्या. आमच्या कंडिशनला तुला ना खूप हसू येते, सगळं काय काय होते ना तुझं सगळं ना, ह्याची शिक्षा तुला देव देणार. आणि इकडे बघा, सकाळी मी उठल्यावर बघितलं तर ह्या दोघी कशा पाठीमध्ये बसलेल्या होत्या. तर कसं आहे बघा ना, प्राण्यांचे पण केवढे हाल आहेत. करायचं काय सांगा. चुलीवर पाणी ठेवले, कशी बशी चूल पेटवली आहे आणि आत्या तिकडून पाणी आणून देत आहेत मला. काय होतं, एकीचे पाय भरले की बरं पडतंच, मग दोघी पण बाहेर त्या पाणी आणून देतात, मी त्याच्यात ओतते, असं चालू असतं सकाळचं. अशी आहे आमची परिस्थिती. पाऊस तर खूप म्हणजे वाढलेला आहे. तर तुम्ही मला व्हिडिओ बघून नक्की चांगल्या चांगल्या कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.